नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 19मध्ये भगवा चौक या ठिकाणी शिवसेना एकनाथ शिंदे गट पक्षाच्या अधिकृत उमेदवारांच्या सेहडी पंपिंग या ठिकाणी प्रचार कार्यालयाचं उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडलं. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी आपली माणसं म्हणून ओळखल्या जाणाऱ्या विशाखा हरीश भडांगे, पंडित दगू आवारे आणि जयश्री नितीन खरजूल हे तिन्ही उमेदवार शिवसेना एकनाथ शिंदे गट पक्षाकडून धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन शिवसेनेचे विजय अप्पा करंजकर, शिवाजी भोर, महिला आघाडीच्या नेत्या संगीता खोदाना यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी संजय तुंगार, नितीन खरजूल, गोरख खरजूल, हरी भडांगे, सागर जाधव, किरण खरजूल, रवी वाघमारे, नामदेव बोराडे मान्यवर उपस्थित होते. उद्घाटनाप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी मार्गदर्शन करताना प्रभागातील मूलभूत सुविधा, विकास कामं, महिला सक्षमीकरण आणि ज्येष्ठ नागरिकांच्या प्रश्नावर भर देत शिवसेनेच्या उमेदवारांना भरघोस पाठिंबा देण्याचं आवाहन केलं आहे. प्रभागाच्या विकासासाठी हक्काची आणि काम करणारी माणसं निवडून द्या, असं आवाहन विजय करंजकर यांनी केलं. या कार्यक्रमासाठी प्रभागातील महिला, ज्येष्ठ नागरिक आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उपस्थितांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे प्रभाग क्रमांक 19मध्ये शिवसेना एकनाथ शिंदे गटाचा पक्षाचा प्रचार अधिक गतिमान झाल्याचं चित्र दिसून आलं.
नक्कीच करून दाखवणार. त्यासाठी तुमचा सर्वांचा आशीर्वाद आणि पाठिंबा आमच्यासोबत असू द्या, एवढीच विनंती आणि आम्हाला मतदान.
लहान मुलगी जन्माला येते तर तिच्या जन्मापासूनच मुलींना सुकन्या योजना आपण लागू करतो. वयाची 18 वर्ष होताना तिच्या खात्यामध्ये निव्वळ 1 लाख रुपये आपलं शासन टाकतं. आणि 18 वर्षाची होत असताना जेव्हा ती कॉलेजची सीडी चढते तेव्हा तिचं शिक्षण फ्री व्हावं 12वी नंतरचं, म्हणून माझा भाव प्रयत्न करतो एकनाथ शिंदे. अहो, हीच बहीण जेव्हा लग्न होऊन घरी जाते तेव्हा त्या बहिणीच्या अकाउंटमध्ये आपोआप मेले 1500 रुपये येतात. लाडकी बहीण. माझ्या बहिणीला चष्मा लागला, जसा आजींच्या डोळ्यात आहे. मला कधी घरामध्ये पैसे नसले तर चष्मा आणायचा कुठून? वयोश्री योजना माझ्या भावाने बनवली. अहो, कानाचं यंत्र माझा भाव देतो, डोळ्याचा चष्मा माझा भाव देतो. मेला जेव्हा आपण मरतो तेव्हा लाकडं पण आपल्याला फुकट देतं हे शासन. म्हणजे जन्मापासून मरणापर्यंत असतं ना आपल्याबरोबर शासन. आणि माझ्या मते जन्मापासून मरणापर्यंतचा दाखला कुठे भेटतो? महानगरपालिकेत. आणि मग तिथे बसणारा माझा नगरसेवक कसा असावा हा विचार तुम्ही करायचा आहे.
आपल्या आधीचा नगरसेवक, भोरदादांनी सांगितलं की आधीचा नगरसेवक इथे जिंकून यायचे म्हणून हा बालेकिल्ला. होय, आधी पण आपले शिवसेनेचेच नगरसेवक आले होते. त्यांच्या कामावर डाग आपण ठेवू शकणार नाही, पण सगळ्यांना माहितीये, जर माझ्या कुटुंबाचा सदस्य जो मोठा आपण वडील, दादा किंवा आजोबा बोलू, जर त्यांच्यामध्ये आपलं कुटुंब सांभाळण्याची धमक असेल ना, तरच आपली मुलं चांगलं काम करू शकतील. तुम्ही बोलाल बाई असं का बोलते? अहो, जेव्हा एखादा नगरसेवक चांगलं काम करण्याची क्षमता का ठेवतो? कारण त्याच्या पक्षाचा वरिष्ठ नेता, त्याचा पक्षाचा ज्येष्ठ नेता हा एकनाथ शिंदे सारखा जेव्हा असतो ना, तेव्हा तो सुदृढ काम करत.
आपल्या जयश्रीताई नितीन खरजूल, तिसरे उमेदवार पंडितांना दगुजी आवारे, प्रचाराच्या कार्यालयाचा शुभारंभ करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित. बांधली तर आपल्याला कोणाच्या दारात जायची गरज पडत नाही, हे आपण ठरवलं पाहिजे. आणि ठरवाल केव्हा? टाइम गेल्यावर, वेळ गेल्यावरती. आज या ठिकाणी शिवसेना राष्ट्रवादीची आपली युती नाहीये वाटतं इथं. जर या नाशिक जिल्ह्यात पाहिलं तर आता नाशिक जिल्हा असं कोणी म्हटलं नाशिक जिल्हा तर पहिलं पुढे येतं कायद्याचा बालेकिल्ला. कायदे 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 कायदे, चला ठीक आहे, कायद्याने चांगलं चाललंय, वातावरण 3 महिन्यापासून जे काही गरम होतं ते थंड झालंय, आता निवडणुकीने गरम व्हायला लागले थोडं थोडं, पण घाबरून जायची गरज नाहीये. ज्या लोकांनी कालपर्यंत मतं मागितले, 15 वर्षापूर्वी एक ब्ल्यू प्रिंट आली होती, ती blue print blue print blue print, मी सिंगापूर करील, काय करील, काय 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 करील, ते सगळं झालं. आमचे भोळी भाबडी जनता फसली. धा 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 आलं मनसे. मागच्याही वेळेला आमची भोळी भाबडी जनता सांगितलं तुम्हाला दत्तक घेऊन मांडीवरच बसवतो, जसं काही म्हणजे नाशिककरांना त्यांची मांडीच कापून देणार ते आता. नाशिक दत्तक, नाशिक दत्तक, दत्तक योजना, दत्तक योजना, दत्तक योजना अशी काही गाजली तर धो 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 आपल्याही लोकांनी, भोळ्या भाबड्या जनतेने धो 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 त्यांना भरभरून दिलं. अरे दिलं, आमच्याकडून घेतलं, आम्ही मोठं मन केलं, तुम्हाला दिलं, पण तुम्ही आमचं काय केलं? हा सगळ्यात मोठा प्रश्न ह्या नाशिककरांना आहे की बाबांना तुम्ही आमचं काय केलं? लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहीण, संगीताताई लई चांगलं बोलताय, पण तुमचा फायदा कधी कधी आम्हालाही होतो. त्यांनी सांगितलं पुरुषांनी रागू नका, आम्ही कशाला रागू?
यांच्या पदरात जे 1500 पडतात, कधी कधी आमच्यासारखाही म्हणतो त्याच्यातले 200 आम्हाला दे. आमचं काय नुकसान आहे त्याच्यामध्ये बाई? काय सागर?
यानंतर आता दुसऱ्यांदी आमच्यावर आदरणीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने व आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या प्रेरणेने तसेच आपले उपनेते विजूआप्पा करंजकर व हेमंत आप्पा गोडसे यांच्या आशीर्वादाने आज आम्हाला दुसऱ्यांदी उमेदवारी दिली. पक्षाने आमच्यावर जो काही विश्वास दाखवला त्या विश्वासाला आम्ही तडा जाऊ देणार नाही. आप्पा, आम्ही ज्यावेळेस प्रभागात आता फिरतोय, आम्ही जे जे कामं केले त्या कामाची पावती म्हणून लोक इतका प्रतिसाद देत आहे की आम्हाला त्या प्रतिसादामुळे आम्हाला प्रचारात आणखी उत्साह येतोय. आम्ही सकाळी 9:30 10 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत आमचा प्रचार चालू असतो. आणि आज या ठिकाणी सर्व उपस्थित नागरिकांना मी सांगते की आमच्या पक्षाने तर विश्वास दाखवलाय, पण त्या विश्वासाला तडा गेला नाही पाहिजे म्हणून तुम्ही 15 तारखेला एक मतदान रूपी दान आमच्या पेटीत टाकल याची मी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कृष्णा कॉलनी असेल, दत्तनगर असेल, या ठिकाणच्या, त्यानंतर सामनगाव रोड येथील सर्वच नागरिक या ठिकाणी उपस्थित झाले. त्याबद्दल ठिकाणी शिवसेना या पक्षाने एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये अतिशय महाराष्ट्र देशामध्ये अतिशय वेगाने असा विकास चालू आहे आणि अशा या पक्षाची उमेदवारी मी भारतीय जनता पार्टीत असून सुद्धा या ठिकाणी मला त्यांनी दिली. खरं म्हणजे मी आप्पा असतील, हेमंत आप्पा असतील, भरतशेठ गोगावले असतील, खासदार असतील हेमंत आप्पा, त्यानंतर दादासाहेब भुसे असतील, यांचं मी खरोखर प्रथमतः आभार व्यक्त करतो. या पक्षाची जबाबदारी माझ्यावरती त्यांनी एवढी मोठी अशी देऊन या प्रभागाचा विकास करण्यासाठी माझा जो अनुभव आहे मागच्या जो 8 8.5 वर्षामध्ये जयश्रीताई असल, 2012 ते 2017 मध्ये हरीश भाऊ भडंगे होते नगरसेवक, यांच्या माध्यमातून जयश्रीताई आणि आम्ही जो या प्रभागाचा विकास केला आहे, उद्यानं असतील, रस्ते असतील, त्यानंतर सांडपाण्याच्या ज्या गटर लाईन असतील, नळाच्या लाईनी असतील, हे कॉन्क्रीट रोड असतील, उद्यानं असतील, प्लेग्राऊंड असेल, हा विकास करताना जयश्रीताई आणि आम्ही कधीही एकमेकांबद्दल कधी भेदभाव ते शिवसेना पक्षाच्या असताना, मी बीजेपी पक्षाचा असताना कधीही कधीही आमचा भेदभाव झाला नाही.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.